फक्त दहा मिनिटांमध्ये तुम्ही झटपट असा हा अंड्याचा नाश्ता तयार करून घेऊ शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, घरच्या साहित्यात तयार होणार आहे आणि खायला अतिशय स्वादिष्ट आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम सॉफ्ट हा नाश्ता तयार झालेला आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता, मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता किंवा मग मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांसाठी हा तुम्ही नाश्ता झटपट तयार करून देऊ शकता. एकदा हा नाश्ता तयार केला तर दुसरं काहीच बनवण्याची गरज नाही, असा पोटभरीचा मस्त नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेला आहे एक बाउल आणि त्यामध्ये घेतलेला आहे अर्धा कप बेसन. बेसन मात्र चाळून घ्यायचं आहे. यानंतर दोन टेबलस्पून किंवा दोन मोठे चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर अर्धा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण घालणार आहोत मिरची. तर मिरची इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा लहान मुलांसाठी तयार करणार असेल तर मिरची स्किप करू शकता. मी दोन मिरच्या घातलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. पाव चमचा आपण ओवा घालणार आहोत कारण आपण बेसनचा वापर केलेला आहे. तसंच थोडासा चिमूटभर हिंग वापरायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापरू शकता. मी अर्धा चमचा वापरला आहे, पाव चमचा हळद वापरलेली आहे आणि पाव चमचा जिरं घातलेला आहे. तर लाल तिखट किंवा तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करा. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचं घट्ट बॅटर तयार करायचं आहे. तर इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे आणि हे बॅटर जे आहे ते चांगलं घट्ट तयार केलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला घालायची आहेत अंडी. तर इथे मी दोन अंड्याचा वापर करणार आहे. जर तुमच्या मुलाला टिफिनला अंडी चालत असतील तर तुम्ही हा नाश्ता टिफिनला पण देऊ शकता. इथे दोन अंडी मी घेतलेली आहे. आता हे अंड देखील चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये अंड्यामुळे हा नाश्ता स्वादिष्ट बनतो, शिवाय प्रोटीनयुक्त बनतो, याशिवाय एकदम सॉफ्ट बनायला पण मदत होते. त्यामुळे हा मस्त असा हेल्दी नाश्ता आहे. आता हे बॅटर जे आहे ते चांगलं फेटून घेतलं. फेटताना थोडंसं जाड वाटलं म्हणून मी दोन चमचे पाणी ह्यामध्ये अजून घातलेलं आहे आणि हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बॅटर जास्त पातळही नसावं आणि जास्त घट्टही नसावं. आता इथे तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तव्याला चोळून घ्यायचं, चांगलं गरम करून घ्यायचं आणि इथे आपल्याला एक ते दीड पळी बॅटर तव्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं पसरवून घ्यायचं आहे. ह्याचा मस्त असा पोळा तयार करून घ्यायचा आहे. छान असा हा नाश्ता तयार होतो.
स्वादिष्ट तर लागतोच, लहान मोठे सगळेच आवडीने खातील. शिवाय पोटभरीचा आहे, प्रोटीनयुक्त नाश्ता आहे, बनवायला अतिशय सोपा आहे, झटपट बनणारा आहे. आता इथे बघा, ह्यावर दोन मिनिटं झाकण ठेवलं आणि ह्याला उलट करून घेतलं. गॅसची आच मात्र मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर मस्त असं ह्याला शेकून घ्यायचं आहे. झाला की नाही पटकन नाश्ता. ह्यासोबत काही खायला नसेल तरी सुद्धा तुम्ही नुसताही ह्याला खाऊ शकता. चला तर मग रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.